आळंदीमध्ये संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचा समाधी सोहळा पार पडतो. या सोहळ्यासाठी लाखो भाविक आळंदीमध्ये दाखल झाले. त्यांच्या सुरक्षेची जबाबदारी पोलिसांवर आहे आणि अर्थातच येथे मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. सर, काय सुरक्षेची काळजी घेतो आहोत आणि काय एकंदरीत पार्श्वभूमी?
दिनांक 12/11/2025 पासून कार्तिकी यात्रा तसेच संजीवन समाधी सोहळ्याचा कार्यक्रम सुरू आहे. माननीय पोलीस आयुक्त सर पिंपरी चिंचवड यांच्या मार्गदर्शनामध्ये 5 ACP दर्जाचे अधिकारी, 30 PI दर्जाचे अधिकारी, त्यानंतर 150 PSI API दर्जाचे अधिकारी, 850 अंमलदार, 950 होमगार्ड, SRPF, RCP, NDRF हे सर्व सुरक्षेसाठी तैनात करण्यात आलेले आहे. तसेच दिल्लीच्या घटनेच्या अनुषंगाने BDDS पथक असेल, घातपात विरोधी पथक असेल, हे रेग्युलर आळंदी शहरामध्ये गस्त करून तपासणी करून कुठेही काही सुरक्षेला अडचण येणार नाही याबाबत खबरदारी घेत आहेत.
मुळामध्ये प्रसादावर मुख्यतः लक्ष आहे, FDAचा विभागही सतर्क आहे. काय नेमकं सूचना देण्यात आल्यात, काय काळजी घेतली जाते?
या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भाविक आलेले आहेत, तसेच महाप्रसाद सुद्धा मोठ्या प्रमाणात दिला जातो. त्यामधून फूड पॉयझनिंग होऊ नये यासाठी फूड अँड ड्रग्स विभागाला आम्ही यामध्ये समावेश करून घेतला असून त्यांचे वेगवेगळे पथकं तयार करण्यात आलेले आहे. ज्या ठिकाणी महाप्रसादाची वाटप होती त्या ठिकाणी जाऊन सॅम्पल कलेक्ट करून ते चांगले असल्याबाबतची खात्री केली जाते आणि त्यानंतर ते भाविकांना दिले जातात.
काय या सगळ्या पार्श्वभूमीवर भाविकांना आवाहन कराल?
भाविकांना हेच आवाहन केलं जाईल की पिंपरी चिंचवड आयुक्तालयामार्फत आपल्या सुरक्षेची पूर्ण काळजी घेण्यात आलेली आहे. आपल्याला हा कार्तिकी यात्रा सोहळा आनंदात पार पडो अशी अपेक्षा आहे.
दिल्ली बॉम्बस्फोटाच्या पार्श्वभूमीवर कोणताही अनुचित प्रकार घडू नये आणि इथे जे महाप्रसाद वाटप केला जातो त्यामध्ये केमिकल सदृश्य वस्तू किंवा काही मिसळलं जाऊ नये यासाठी देखील पोलीस आणि राज्याचं अन्न औषध प्रशासन सतर्कता घेत आहे, काळजी घेत आहे. अर्थातच हा सोहळा सुख सोहळा आहे आणि तो निर्विघ्न पार पडेल यात शंका नाही. मात्र आपण बघतोय की या आळंदीमध्ये ज्ञानेश्वर माऊलींच्या संजीवन समाधी सोहळ्यासाठी म्हणून लाखो वारकरी दाखल झालेत आणि या वारकऱ्यांमध्ये नेहमीप्रमाणेच आनंद आणि उत्साह दिसतोय. Suraj Patil sir, Govind Wakade, news 18 Lokmat, Alandi.